Hello friends, hello friends, मी शिव आहे. आता माझी मम्मी काम करत होती ना, तर मी मध्ये मध्ये करत होतो बरे का. आंघोळ बाकी अजून आमची. कशी धुतली तुझी खेळणी? कशी धुतली? टपात धुतली ना अगोदर? आता टप घासायचं आहे आपल्याला. चल घास मग. हो ना, मला नाही येत, तुलाच येतं ना शिव. ए शिव, आपलं बाथरूम छोट आहे हो ना शिव? चला आता आंघोळ करायची. कशी धुतली आपण खेळणी? पाण्यामध्ये. तुला काय काय बोलता येतं? आता आंघोळ करायची ना? इकडे बघ, हाय कर इकडे, हाय हाय कर सर्वांना. ते नको काढू ना. हाय कर इकडे बघ, असा हाय कर ना. खेळायचंय फक्त बाथरूम मध्ये, पाणी खेळायचं है ना. आता नळी काढू नको, नुसतं खेळायचं. आंघोळ करायची जीवार येते. ए बघा बघा कसा रडतो, कसं रडतो शिव. अरे बापरे, असं रडतो, असं रडतो, कसा रडतो शिव. चला ड्रम भरतोय पाण्याचा.